ठाकरेंपर्यंत जो द्वेष आहे साहित्य संमेलनाचा व्यासपीठ जे आहे अशा पद्धतीनं देशासाठी वापरलं जाणं इतपत योग्य वाटतंय मला असं वाटत की प्रत्येकाने साहित्य संमेलनात बोलताना त्या ठिकाणी काही मर्यादा या ठेवल्या पाहिजेत आणि विशेषतः जे साहित्यिक आहेत या साहित्यिकांना वारंवार असं वाटत की राजकारणी हे आमच्या स्टेजवर आम येऊ नयेत किंवा तशा प्रकारचं त्यांचं नेहमी वक्तव्य असतं मग त्यांनी देखील पार्टी लाईनवरचे जे कमेंट्स आहेत हे कमेंट्स करणं हे योग्य नाहीये त्यांनीही मर्यादा पाळायला पाहिजे असं माझं मत उर्दू समाजिका शंभर दिवसाचा नेमले पहिली गोष्ट माणिकराव कोकाट यांना कोणाची ते माहिती नसेल पी एस आणि ओएसडी एस डी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात हो आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात हे काही नव्याने होत मी मदे पने मदे। मदे मी नाही मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्वॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही आत्तापर्यंत माझ्याकडे एकशे पंचवीसच्या जवळपास नावं आली त्यातली एकशे नऊ नावं मी क्लिअर केलेली आहेत उर्वरित नावं मी क्लिअर केली नाही कारण कुठल्या ना कुठला आरोप त्यांच्यावर हो आहे कुठली ना कुठली चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे कोणी नाराज झालो तरीही मी अशाला मान्यता देणार नाही मोठ्या आढळून आले नागपुरातही ते प्रकार आहे काही चौकशी करणार का राज्य सरकार निश्चितपणे आमचे जे राज्यमंत्री आशिष जयस्वाल जी आहेत यांनी याच्यात पुढाकार घेतलेला आहे अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खानजी यांनी या अनिमित्ता शोधून काढलेल्या आहेत आणि प्रचंड मोठ्या अनियमितता आहेत पोरांना शिक्षण मिळत नाहीये आणि काही लोक पैसे लाटत त्याची संपूर्ण चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे अशी जयस्वाल त्यात लक्ष घालत आहेत याच्यामध्ये आमच्या असं लक्षात येत आहे की हे जे बिल्डर आहेत हे बिल्डरच कारस्थान करून अशा प्रकारे पहिल्यांदा अनियमित बांधकाम करायचं आणि मग कोणाला तरी कोर्टात पाठवायचं हे जे काही धंदे चाललेले आहेत हे योग्य नाही आहेत या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींची देखील माझी चर्चा झाली त्यांनी त्यातल्या फॅक्ट्स माझ्या नजरेस आणून दिलेल्या आहेत आणि या संदर्भात आम्ही कोर्टमध्ये इंटरव्हेन्शन करणार आहोत त्यांनी जातीने ती बंदी आणलेली नाही किंवा धर्मानी बंदी आणलेली नाही जे लोक नियम पाळत नाहीत यात्रेचे त्यांच्यावर त्यांनी बंदी आणली मात्र मला त्या संदर्भात अजून पूर्ण माहिती नाही आहे मी जे काही तुम्हाला माहिती देतो हे माझी आयक्यू माहिती आहे मी त्या संदर्भात पूर्ण माहिती घेईन आणि मग त्यानंतर बोले बघा त्या पक्षात त्या होत्या मी तर काही त्या पक्षात नव्हतो त्यामुळे त्या पक्षात काय चालायचं हे त्याच सांगू शकतात मी तर त्याच्यावर कमेंट नाही करू शकतो आपण पाहिलं आहेत जमीन वर्तीचे आणि वर्धेपासून काम सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी असं आहे आता माझ्याकडे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्याही शेतकऱ्यांचं निवेदन दिलं आणि त्यातल्याही अनेक शेतकऱ्यांनी हा मार्ग करा अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आम्ही पहिल्या दिवशीच ठरवलं आहे कोणाचा विरोध पक्ष करून करणार नाही सगळ्यांना समजवून त्याचे फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू किंवा शक्तीपीठ मार्ग आम्ही करणार आहोत सगळ्यांना विश्वासात देऊन करणार आहोत आणि उद्धव ठाकरे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित त्याच्यावर मी काही बोलू शकतो नाही पण राज्यामध्ये कोणीही कोणाशी सुसंवाद करत असेल तर मी त्याचं स्वागत करेन विसंवाद असू नये सुसंवाद असला पाहिजे या संदर्भात कोणाचं दुमत असू शकत नाही त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांनी सुसंवाद करावा आणि आपणही सगळ्यांनी मिळून नऊ वाजताच्या